श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये दत्त महाराजांच्या नामस्मरणाची ताकद बघणार आहोत. एका गावात एक श्रीमंत कुटुंब राहत असे. नवरा बायको भरपूर दानधर्म करायचे, पण त्यांचा मुलगा देवधर्म काहीच करत नव्हता. लहान होता तेव्हा काही वाटले नाही, परंतु मुलगा जसजसा मोठा झाला तशी घरच्यांना चिंता पडली की पुढे याचे कसे होणार, हा तर देवाचे काहीच करत नाही. एकदा गावात एक साधू येतात. त्यांना हे कुटुंबीय विनंती करतात, एकदा तरी त्याच्या मुखातून श्री गुरुदेव दत्त नाम येऊ द्या. साधू महाराज खूप वेळ विचार करून त्यांना म्हणतात, मी सांगेन तेव्हा त्याला माझ्याकडे घेऊन या, मी त्याच्याकडून दत्तगुरूंचे नाव वदवून घेईन. ठरलेल्या दिवशी ते कुटुंबीय त्यांच्या मुलाला घेऊन साधू महाराजांकडे येतात. तेव्हा साधू महाराज मुलाला प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलगा त्यांनाच उलट प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलाच्या तोंडून श्री दत्तगुरूंचे नाव आले हे बघून घरच्यांना आनंद होतो आणि ते निघून जातात. कालांतराने वयोमानाने त्या मुलाचे निधन होते आणि तो यमधर्मापुढे उभा असतो. तेव्हा तो यमाला म्हणतो, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल ती द्या, पण आधी माझ्या या प्रश्नाचे उत्तर द्या. यम म्हणतो, विचार काय प्रश्न आहे? तेव्हा मुलगा म्हणतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते? त्यावेळी यम म्हणाले, मला दत्तगुरूंबद्दल माहीत आहे, पण एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते हे मला सांगता येणार नाही. यासाठी आपण ब्रह्मदेवाकडे जाऊन या प्रश्नाचे उत्तर ऐकावे. तेव्हा मुलगा म्हणाला, मी ब्रह्मदेवाकडे येईन, पण तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही म्हणून तुम्ही मला पालखीमध्ये बसवून ब्रह्मदेवाकडे घेऊन जावे. त्या पालखीचे भोई तुम्ही होणार. यमदेव तयार होतात. दोघे जण ब्रह्मदेवाकडे जातात. ब्रह्मदेवाला पण तोच प्रश्न विचारला जातो. तेव्हा ब्रह्मदेवाला पण उत्तर माहीत नसते. मग ते म्हणतात, आपण भगवान विष्णूकडे जाऊन त्यांना या प्रश्नाचे उत्तर विचारू. तेव्हा तो मुलगा म्हणतो, माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हालाही देता आले नाही म्हणून तुम्ही पण पालखीचे भोई होणार. ब्रह्मदेव तयार होतात. असे तिघे ते भगवान विष्णूकडे जातात. भगवान विष्णूंना पण तोच प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होते? विष्णू उत्तर देतात, दत्तगुरूंबद्दल मला पण खूप माहिती आहे, पण एकदा गुरुदेव दत्त म्हटले की काय होते ते मला पण सांगता येणार नाही.
आपण भगवान शिवांकडे जाऊ, त्यांना नक्की माहिती असेल. आता पालखीचे दोन भोई झालेले असतात. मुलगा विष्णूंना म्हणतो, तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही, म्हणून आता तुम्ही पंखा घेऊन मला हवा घालणार. असे करत ते भगवान शिवाकडे पोहोचतात. भगवान शिवांना पण या प्रश्नाचे उत्तर देता येत नाही, म्हणून ते म्हणतात, आपण हा प्रश्न स्वतः गुरुदेव दत्तांनाच विचारू. असे म्हणून सगळे दत्तगुरूंकडे येतात. श्री गुरुदेव दत्तांना बघून मुलगा पालखीतून खाली उतरतो आणि दत्तगुरूंना प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होते? तेव्हा गुरुदेव त्याच्याकडे बघून हसतात आणि सांगतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते हा प्रश्न घेऊन तू आयुष्यभर बेचैन राहिलास आणि न कळतपणे कितीतरी वेळा माझे नाव घेतले. त्याने काय होते हे तर तुला बघायचे असेल तर बघ. तू नाम घेत राहिला म्हणून प्रत्यक्ष यम, ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे तुला जन्ममरणाच्या फेऱ्यातून काढून माझ्या पायापाशी घेऊन आले. तू ह्या सगळ्यांतून मुक्त झालास, कायम माझ्या चरणाजवळ राहशील. हेच ते फळ एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की मिळते. दत्त हे रूप नाही, ते तत्व आहे, याचा विचार नक्की करावा आणि नेहमी श्री गुरुदेव दत्त म्हणावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव दत्त म्हटले तर काय होते या प्रश्नाचे उत्तर बघितले. श्री स्वामी समर्थ.